नमस्कार, मी वीरपत्नी रेखा कैलास वाघ. मी औरंगाबादमध्ये राहते. मी माझ्या वयाच्या 14व्या वर्षी असताना माझ्या आईवडिलांनी लग्न केले. माझं लग्नही कळत नव्हतं आणि फौजी काय असतो हेही कळत नव्हतं. जेव्हा संसाराला सुरुवात झाली, मी पुण्यामध्ये राहिले 2 वर्ष त्यांच्यासोबत, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्यात. फौजी लाईफ कशी असती, ते डिसिप्लिन, ते अनुभवलं आणि ते खूप हवं हवंसं वाटायला लागलं, छान वाटायला लागलं. तर बोलणं वगैरे असं कधी त्या गोष्टीत झालं नाही, कारण की त्यांनी कधी असं सांगितलंच नाही की हे असं असतं, ते तसं असतं. त्यांना असं कधी वाटलंही नाही की ही गरज पडेल भविष्यात, असं होईल. जो व्यक्ती आहे तुमच्यासमोर आज, तो प्रतिमित आहे, तो व्यक्ती एवढा स्ट्रॉंग होता ना, त्याला स्वतःवरती खूप कॉन्फिडन्स होता, खूप कॉन्फिडन्स की मी माझ्या परिवाराला कधीच एकटं सोडणार नाही. जेव्हा त्यांचं असं झालं, जे सर होते बसवरे सर त्यांच्यासोबत होते, ते एकच म्हणायचे, फक्त एक. आणि जस्ट मी त्यांना भेटले 10 वर्षानंतर मी त्या सरांना भेटले, ते फक्त एकच म्हणायचे, सर मला वाचवा, माझा परिवार एकटं आहे, सर मला वाचवा, मी मोठा आहे घरातला, मला मुलगा आहे, सर माझे आई वडील, सर माझी बायको. तर ते ॲक्च्युअली ते सर त्या दिवशी जेव्हा भेटले ना, त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं मला बघून. म्हणे ताई, जे वाघनी वर्णन केले ते तुमच्या रूपात मला दिसतंय म्हणे आज. की आता खूप खूप कठीण चाललंय, भीती वाटती कधी. आणि ॲक्च्युअल ज्या दिवशी त्यांचं असं होणार त्या रात्री ते मला बोललेले, मला म्हणायचे, अरे मला वाटतच नाही म्हणे रेखा की मला आता उद्याचा दिवस उगेल म्हणून, माहित नाही म्हणे का, पण मला असं वाटतंय. कारण की भीती कधी त्यांना वाटली नाही, ड्युटीची कधी त्यांनी भीती हे केली नाही, पण माहित नाही की का त्यांना अशी हे वाटायचं की घरी येऊन मरण्यापेक्षा तिरंग्यात आलेलं माझ्यासाठी मी भाग्यवान राहील म्हणे. ते कधीतरी सांगायचे की नाही, मग जीवन असं रडत बिडत नाही जगायचं. मी जेव्हा ही घटना होऊन गेली, माझा मुलगा माझ्या पोटात होता 3 महिन्याचा. माझे मिस्टर कधीच कुणाच्या स्वप्नात नाही गेले, कुणाच नाही. एकच वेळेस स्वप्नात आले, एकच वेळेस, एकदाच फक्त म्हटले की कशाला रडती म्हणे, अजिबात रडायचं नाही, कमी पडलंय का तुला काही, तुला कुणाच्या समोर हात पसरायची गरज आहे का, तू फक्त माझ्या मुलांकडे लक्ष दे माझा. आणि एवढं सुद्धा बोलून गेले, माझा अथर्व खूप हुशार मुलगा आहे, त्याच्याकडे लक्ष दे. तो पण इतका समजदार निघलाय मुलगा, पूर्ण वडिलांच्या म्हणजे दिसण्यापासनं तर वागण्यापर्यंत पूर्ण वडील मला अक्षरशः ते नजर येतात त्याच्यामध्ये, की पूर्ण वडिलांची छाया येतो बोलण्यात, वागण्यात, सगळ्या गोष्टीत.
खूप स्वप्न होते, खूप खूप छान. आणि आमचा संसार इतका छान चालला होता. 2 वर्षाची सोबत आम्ही पुण्यामध्ये होतो. 2 वर्ष जे कॉमन लोक जगतात, जे सिव्हिल लोक जगतात, ते खरंच फौजीच्या लाईफमध्ये नसतात. त्यांचं प्रेम, त्यांचं वागणं, बोलणं, त्यांच्या परिवाराविषयी खूप खूप प्रेमळ असतं, खूप. आणि ते असे सीमेवर लढताना तरी ते खूप स्ट्रॉंग असतात, पण ते परिवाराबद्दल इतके सॉफ्ट असतात, खूप हळवे असतात, खूप. आणि ते मी खूप जवळून बघितलं. मी रिटायर झाल्याच्या नंतर आपण गावाकडे जाऊया, आपण ज्या मुलांना आई वडील नाहीये त्या मुलांसाठी आपण काहीतरी करूया. मी शेती करेन, मी पण त्या मुलांसाठी काहीतरी करेल. हे एक स्वप्न होतं त्यांचं, एक सिंगर बनण्याचं स्वप्न होतं की मी रिटायर झाल्याच्या नंतर मी सिंगिंग करेल. जसं की तिथं गार्डिंग वगैरे असतं ना फौजी एरियामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये ऑफिसरच्या प्रत्येक याच्यामध्ये त्यांचं हे असं हात असायचा. ते पाठीमागे बघितलं आणि त्यांनी डोळे पुसले, कडी लावली, मी त्यांच्या मागे गेले आणि मी त्यांना रेल्वे स्टेशनला सोडायला गेले. तर कधी असं म्हणजे कधीच म्हटले नाही का आता पुढं काय, कधीच नाही. पण तेव्हा एक सांगून गेले, वेळ आलाच तर सांभाळून घेशील. आणि माहित नाही त्याच्यानंतर हा वेळ आला 2 महिन्यानंतर, 26/2/2013. त्या दिवशी सकाळी ते रोड चेकिंग करण्यासाठी गेले होते आणि बायलक त्यांचा पाय त्या सुरुंगावरती पडला. मग तिथे तर त्यांनाही माहित होतं आता आपण हे वाचू शकत नाही किंवा आता इथून चान्स नाही. आणि ते सरांना पण एक बोलले होते, सर आज मी एकटा गेलो, याच्यावरती बस गेली असती तर मिनिमम 50 तरी लोक गेले असते. त्यांना कळून चुकलं होतं की आता आपण वाचू शकणार नाही, आता हे झालेलं आहे. जेव्हा त्यांनी ते प्रेस होतं ना, ते उडल्याच्या नंतर ब्लास्ट झाला. माझं बॅड लक, माझा त्या दिवशी बर्थडे होता. तर मी वाट बघत होते आणि मी ऍक्च्युअली रागावले होते. रात्रभर आमचं बोलणं झालेलं आणि सकाळी फोन नाही आला. लेकरा बाळांचं, घरच्यांचं बोलणं आणि बोलता बोलता मग ते म्हटले ठीक आहे आता झोपूयात, मी तुला सकाळी कॉल करतो. मला असं वाटलं की यांना माझा बर्थडे लक्षात नाहीये, पण त्यांची एक सवय होती का सरप्राईज, हा ठीक आहे आता हिला सांगायचंच नाही, ठीक आहे आता बघूयात आपण ही काय म्हणते, रिॲक्ट काय होती. ते रिॲक्ट होण्याच्या नादात ना बर्थडे विश केलं. आणि सकाळी मी 11 वाजेपर्यंत वाट बघितली का फोन का नाही आला मला, का ह्या माणसाने मला विश का नाही केलं, खरंच लक्षात नाहीये का मजाक करत आहे, म्हणून मी कॉल केला. आता भांडायचं, आता फुल भांडून घ्यायचं. कॉल केला तर कॉल कट करण्यात आला माझा. आणि मग मी म्हंटल कॉल कट केला तर का कट केला बाबा असं, तर मी पुन्हा केला नाही त्यांना कॉल. पण मग गावाकडे फोन केलेला अगोदर की माझ्या वडिलांना फोन केला होता.
की असं असं झालंय म्हणून. तर मग माझ्या वडिलांनी मला कॉल केला, म्हणे काय करते बेटा? तर मी म्हटलं बसलेली आहे. म्हणे टीव्ही चालू आहे का? आणि मला असा कधी शौकच नव्हता टीव्ही बघण्याचा, विचारही नव्हता तेव्हा की असं असं काही होईल. मग माझे वडील म्हटले फोन आलता का? मला असं वाटलं की यांना ते काहीतरी बोलले वगैरे म्हणून हे असं म्हटलं हो त्यांचं माझं बोलणं झालं. बरं म्हणे ठीक आहे. मग माझे वडील डायरेक्ट माझ्याकडे आले आणि मग मला युनिटमधून कॉल आलेला. तर मी आर्ग्यू करायला लागले त्यांना, का कशामुळं वाघचा फोन नाही लागत आहे. तर ते म्हणे नेटवर्क इश्यू असेल त्यामुळं लागत नसेल. आणि मग नंतर घेऊन गेले सगळे. आणि तिथेही मला एक दिवस पूर्ण दिवस माहित नव्हतं की असं झालंय म्हणून. पण मग ते सगळे रडायचे, मी म्हणायचे मग ते आजारी आहे ना, म्हणजे मला सांगण्यात आलं तर ते आजारी आहे, त्यांना दिल्लीमध्ये. म्हटलं चला दिल्लीला जाऊ आपण. पण मग ते सगळे म्हणायचे नाही दिल्लीला नाही जायचं आपल्याला. पण मी चुकून त्यांना मी म्हटलं मी त्याची काकू बोलते, त्याला काय झालं सांगा, तो जर हॉस्पिटलमध्ये असला तर आम्ही तिथे येतो. मी त्याची काकू बोलते. मग ते म्हणे ऐसा ऐसा हो गया, वाघ शहीद हो गया, आप उसके पत्नी को मत बोलो, वो प्रेग्नेंट है, उसको कुछ हो जाएगा और आने में 2-3 दिन तो लग जाएंगे, इसलिए आप बताओ मत. मग तो जो प्रसंग होता मग मी समजून गेले की आता त्यांनी सांगितलंय एकटीनं जगायचंय. प्रवास सुरू झाला. मी 3 महिन्याची प्रेग्नेंट होते. असं कधीच विचारही नव्हता केला, कारण की मी त्यांच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान होते. किंवा हा सांगताना पण खूप प्रेमाने, रेखा हे असं नाही, हे असं करायचं. मला कोणी बोललं असेल ना तर त्यांनी मला खूप समजून घेतलं. त्यांच्या मुलाला पण त्यांनी जेवढं जवळ घेऊन सांगितलं असेल ना तसं मला सांगितलं. जाऊ दे बोलतात, चालू असतं, घे समजून. त्यांना मी जेव्हा बघितलं ना, त्यांचा एक डोळा उघडा होता आणि हे इथं पूर्ण स्टिचिंग होतं त्यांच्या, हे पूर्ण स्टिचिंग होतं. होशमध्ये आणलं. मग तेव्हा मला तिथं नेण्यात आलं, जेव्हा तिथं अंगले डाव द्यायच्या अगोदर. तर ते असं झालेलं म्हणजे माझा मुलगा त्या ऑफिसरच्या गळ्यात पडलेला, प्लीज माझ्या वडिलांना चटके देऊ नका म्हणे होता. म्हणजे कधीच वाटलं नाही की ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतील. आणि भगवंताचरणी एकच प्रार्थना आहे, नको ह्या गोष्टी कुणाच्याच आयुष्यात नको, खूप वाईट असतं. एक वाटायचं की अरे ह्या माणसाने देशासाठी खूप मोठं कार्य केलंय. आज एका पूर्ण एक बसला म्हणा किंवा एक 100 माणसांना म्हणा, एका माणसाने वाचवले, तो माणूस माझा आहे.
त्या माणसाने एवढं मोठं कार्य केलंय. आज मी एकटी विधवा झाले, पण कितीतरी लोक वाचलेत माझ्या माणसामुळं. हे खूप प्राऊड फील होतं. पण जेव्हा माझ्या मुलाच्या भावना जेव्हा बघितल्या, त्या बाजूला खूप दुःख वाटलंय की आज माझ्या मुलाला पप्पा म्हणलं ना, तो घरात यायचा, ते खूप वाईट वाटायचं. आणि आज पण आहे ना, सगळे जरी मुलं कुणाच्या वडिलाविषयी जर बोलत असले, तो घरात येतो, तो म्हणतो आई सांगायला माझ्या वडिलाविषयी भरपूर काही आहे, पण जे अनुभवलंच नाही, वडील ज्या वेळेत पाहिजे होते त्यावेळेस आमचे वडील आमच्या सोबत नाही राहिले. आणि माझ्या छोट्याला तर काहीच कळत नाही. खूप आठवण आली तर खूप, आई कसे होते ग, आई काय बोलायचे ग, आई त्यांना मी आठवत असेल का, आई माझ्याबद्दल कधी विचारलं असेल का त्यांनी. खूप तरी कितीतरी दिवस ते मला विचारायचे, आई फोन आला का, आपण म्हण हो तुम्ही झोपले का, फोन येतो, आई माझ्याबद्दल विचारलं का. म्हणजे आत्ता आत्ता थोडे मोठे झाल्यामुळं तरी प्रश्न कमी झाले. खूप प्रश्न होते, खूप खूप. आणि आई आणि वडील हे जेव्हा दोन्ही रोल निभावं लागतात तेव्हा कधीतरी रडावं पण लागतं आणि कधी कधी रडता रडता हसावं पण लागतं. समाजामध्ये एक नक्की सांगेल मी, समाजामध्ये ह्या दोन व्यक्तिरेखा जर कधी निभवायच्या असल्या तर घरातल्यापासून बाहेरच्यापर्यंत तोंड द्यावं लागतं. आणि एक वीर पत्नी आहे, एक शहीद जवानाची बायको आहे, हिला फक्त आणि फक्त पैशामुळेच हे केलं जातं. हो, हिला काहीच कमी नाहीये, भरपूर पैसा भेटलेला आहे यांना, नाही यांना काहीच कमी नाहीये, काय करायचंय, फक्त दोन मुलं सांभाळायचे, कुठून काय आणायचंय. ही जी भावना आहे, ही भावना खूप खूप बेकार भावना आहे, समाजाची पण आणि घरच्यांची पण. खूप महत्वाचा असतो बाप, खूप महत्वाचा असतो. कारण की आज एका विधवेनं कुंकू लावलं ना तर तिला नावं ठेवण्यात येतं, तिनं जर कधी मंगळसूत्र घातलं ना तिला नावं ठेवण्यात येतं. आणि हे घरातनच आहे, असं सगळ्यांना कुंकू लावण्यात येतं, पण आपल्याकडे बोट वळत नाही. आणि बोट का नाही वळत की ही विधवा आहे. आणि मी समाजाला माझ्या वतीने, मी माझ्या परिवाराच्या वतीने, की तुम्ही एका वीर पत्नीला म्हणा, एका विधवेला म्हणा, सन्मान द्या आणि प्लीज हळदी कुंकू मंगळसूत्र जोडवे घालू द्या. तुम्ही आज वटपौर्णिमेची पूजा करता, तुम्ही आज मंदिरात जाता, तुम्ही संक्रांत करता, तिलाही मन आहे, ती एक लेडीज आहे, तिलाही तुम्ही तो अधिकार द्या. तुम्ही तिला ते त्यांच्या नावावर त्यांची मुलं लहानाचे मोठे करते आणि ती तुमच्या बरोबरीनं, तुम्ही दोघं असताना ती एकटी तो संसार पुढे घेऊन जाते. त्यामुळे तुम्ही तिला मान द्या, तुम्ही तिला तुमच्या पंक्तीत बसवा, तुम्ही तिला विधवा म्हणू नका. तुम्हाला कळकळीची विनंती. आणि तुम्हाला सांगते मी, मराठवाड्यामध्ये एक शब्द आहे सर, रांडव.
विधवाला रांडव म्हणलं जातं. प्लीज ह्या ह्या गोष्टी बंद करा, प्लीज बंद करा. तिच्या डायरेक्ट मनावरती परिणाम होतो ह्या गोष्टीचा. तिना तिचा नवरा काही मुद्दाम मारलेला नसतो किंवा देशासाठी आज तो व्यक्ती जातोय, पण तुम्ही जिवंतपणे ह्या माणसाला मारतायत, जिवंतपणे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतात. करा, तिला प्रोत्साहन द्या, खच्चीकरण करू नका, तुम्ही प्रोत्साहन द्या. हा, तू जे करते ना तिला तुला शोभण्यासारखं. मी जर त्या फक्त चांगलं राहत असतील, मंगळसूत्र घालत असतील, हळदी कुंकू लावत असतील, तुम्ही त्यांचं खच्चीकरण करू नका, मागं नावं ठेवू नका. आज यांनी समाजासाठी यांचं बलिदान दिले आणि यांनी बलिदान जरी नसतं दिलं किंवा आणखी कुणी जर दिलं नाही तर आपण गुलाम बनून जाऊ. तिचं जे बलिदान आहे त्याच्याकडेही लक्ष द्या. खरंच सांगते, भगवंतानी अशा माणसांना बार बार जन्माला घाल. मी तेच करणार आहे. आणि तो मला माहिती आहे, तो त्याच्या पूर्ण बापाच्या रक्ताच्या थेंबा थेंबात रुजल्यासारखा म्हणा की तोच व्यक्ती माझ्या पोटी जन्म आलाय, पण तो सेम त्याच पावलावरती पाऊल टाकणारा आहे. आणि शब्द आणि शब्द असं वाटतं की तोच व्यक्ती मला बोलतोय की दुसऱ्यांनी कुणीतरी ते करण्यापेक्षा माझ्या मुलांनी स्वतः उभा राहून त्यांच्या वडिलांचं तेवढंच प्रेमाने ते स्मारक उभं राहावं आणि त्यांच्या हाताने त्यांची सेवा व्हावी. एकच संदेश देईल मी का तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या स्वतः तुम्हाला काय वाटतंय ते जगा, प्रामाणिकपणे राहा आणि तुम्ही स्वतः तुम्हाला काय वाटतंय ते जगा. तुमच्या मुलांपाठीमागं तुम्ही राहा, तुम्ही कुणाची अपेक्षा करू नका आणि तुम्ही प्रामाणिकपणे जगा आणि बिनधास्त जगा. तुम्ही समाजाची कुठल्याही प्रकारची हे धरू नका. स्ट्रॉंग स्ट्रॉंग वुमन म्हणून जगा. आपल्या मुलांसाठी एक असं व्यक्तिमत्व घडवा की आपल्या मुलाला आपल्या स्वतःच्या आईवरती प्राऊड फील झालं पाहिजे. कुणाच्या दबावात जगू नका, समाजाच्या दबावात जगू नका. आजपर्यंत मीही तेच केले, कारण की मी नाही मला कोण काय म्हणाल, बिलकुल हेच का असं करू नका. प्रामाणिकपणे जगा आणि सुंदर आयुष्य जगा. खूप शॉर्ट जीवन आहे हे, कुणाचं काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं आनंदी राहा, हॅपी राहा. आपल्या माणसाने जे केलंय ते आपण तर करू शकत नाही, पण आपण त्यांच्या आनंदामध्ये आपण आनंदी व्हा, आपले मुलं मोठे करा आणि चांगले त्यांना चांगल्या मार्गावरती लावा, एवढंच सांगेल मी. ते जिवंत आहेत, ते आपल्यामध्ये आहेत आणि ते वारंवार आपल्याला, तू आता मला तर खूप वेळेस अनुभव आला, कुठंतरी चुकत असले ना तर ते दिसत नाही, पण ते कुठेतरी लगेच क्लिक होतं, हे चुकतंय का, हे होतंय का, तिथनं मागं सरकते मी. मला खूपदा असं संदेश कधीतरी आवाज येतो, रेखा काही जर एखादी गोष्ट चुकत असली ना आणि ती खरंच खूप महत्वाची असली तर लगेच आवाज येतो आणि ते न कळत होऊन जातं, अरे कुणीतरी आवाज दिलाय आपल्याला.
होतं ते ते आहे, ते राहणार आहेत आणि ते हमेशा राहतील. सगळ्यांच्या नशिबात नसतं. आज मी पण सांगते, माझ्या माझ्या जे नशिबात होतं, मी सगळ्यात भाग्यवान व्यक्ती की मला माझा असा नवरा मिळालाय की तो आज पण माझ्या नसतानाही तो माझ्या खंबीरपणे पाठीमागे आहे. आज मला कुणाच्या समोर हात पसरायची गरज नाही की आणि आज बघितलं तरी पण ना चेहऱ्यावर स्माईल पण येते आणि वाईटही वाटतं, पण स्माईल जास्त येते की मीच नाही तर अनेक लोक ह्या माणसामुळे आज आहेत. आणि तुम्ही एवढा छान प्लॅटफॉर्म दिलाय आम्हाला, कारण की इथं असं सगळीकडे व्यक्त होता येत नाही. प्लीज विधवा या नावाचा प्रसार बंद करा आणि आम्हाला तुमच्यामध्ये सामावून घ्या. धन्यवाद.